आजचा आपला विषय आहे चक्रवाढ व्याजाच्या सूत्राचे उपयोजन. दैनंदिन जीवनामध्ये चक्रवाढ व्याजाच्या सूत्राचे कसा उपयोग केला जातो ते आपण आज बघणार आहोत. उदाहरण एक, एका अभयारण्यामध्ये चाळीस हजार झाडे आहेत. दरवर्षी पाच टक्के दराने वृक्षवाढ करण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आले असेल तर तीन वर्षानंतर त्या अभयारण्यातील झाडांची संख्या किती असली पाहिजे? तर आपण आता सोडवून बघू. तर जे दिलेलं आहे आपल्या प्रश्नामध्ये ते सगळ्यात पहिल्यांदा आपण लिहून घ्यायचं. तर सुरुवातीला असणाऱ्या झाडांची संख्या म्हणजे पी चाळीस हजार. त्यानंतर ए लिहिले आपण, ए आपल्याला काढायचं आहे तीन वर्षानंतर होणारी झाडांची संख्या. आर दिलेला आहे दरवर्षी झाडांच्या संख्येत वाढ होण्याचा दर पाच टक्के आणि किती वर्षे ते दिले तर तीन वर्षानंतर म्हणून तीन वर्षे. सूत्र लिहून घेतलं, ए बरोबर पी कंसामध्ये एक अधिक आर छेद शंभर कंसाचा घातांक एन. सूत्रामध्ये किमती घातल्या चाळीस हजार एक अधिक पाच छेद शंभर घातांक तीन. आता चाळीस हजार आतमध्ये कंस सोडून घ्यायचा, छेद समान करून घ्यायचे, शंभर एके शंभर, शंभर एके शंभर आणि पाच एके पाच घातांक तीन. चाळीस हजार शंभर आणि पाच किती झाले एकशे पाच छेद शंभर घातांक तीन. आता इथे आपल्याला भाग घालायचा आहे, पाचने भाग घातला, पाच दुणे दहा, पाच शून्य शून्य, पाच दुणे दहा, पाच एके पाच, एकवीस छेद वीस उरले. चाळीस हजार गुणिले एकवीस छेद वीस कंसाचा घातांक किती आहे तीन. चाळीस हजार गुणिले, आता आपण तीन वेळा लिहून घेतलं, एकवीस छेद वीस, एकवीस छेद वीस आणि एकवीस छेद वीस. आता याच्या छेदामध्ये तीन शून्य आहेत, ते तीन शून्य वीसामधले आणि चाळीस हजारामधले तीन शून्य आपण घालून टाकू. ठीक आहे, गेले तीन तीन शून्य. आता आपण चाळीसला भाग घालू दोनाने, बे एकी बे, बे दुणे चार, बे शून्य शून्य, वीस उरले. आता या दोनाने भाग घालू, बे दहा वीस आणि या दोनाने बे एके बे, बे पंची दहा. काय काय उरलं, पाच गुणिले एकवीस गुणिले एकवीस गुणिले एकवीस लिहून घेतले. आता गुणाकार केला, उत्तर आलं सेहेचाळीस हजार तीनशे पाच. म्हणून तीन वर्षानंतर झाडांची संख्या सेहेचाळीस हजार तीनशे पाच आहे. आता आपण दुसरं उदाहरण बघू. उदाहरण दोन, एका उड्डाणपुलाच्या बांधकामावर सुरुवातीला तीनशे वीस मजूर होते. दरवर्षी पंचवीस टक्के मजूर वाढवण्यात आले तर दोन वर्षानंतर त्या कामावर किती मजूर असतील? तर उकल आपण लिहून घेतलं, जे प्रश्नामध्ये काय दिलंय ते, पी बरोबर तीनशे वीस, आर बरोबर पंचवीस आणि एन बरोबर दोन वर्षे. सूत्र लिहून घेतलं, ए बरोबर पी एक अधिक आर छेद शंभर कंसाचा घातांक एन, सूत्रामध्ये किमती घातल्या तीनशे वीस कंस एक अधिक पंचवीस छेद शंभर घातांक दोन, तीनशे वीस. आता पहिला कंस सोडवून घेतला, छेद समान करून घेतले, शंभर एके शंभर, शंभर एके शंभर आणि पंचवीस एके पंचवीस घातांक दोन, तीनशे वीस, शंभर आणि पंचवीस झाले एकशे पंचवीस छेद शंभर घातांक दोन. आता इथे आपण भाग घालणार आहोत, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाच वीस, पंचवीस असे. आता तीनशे वीस गुणिले पाच छेद चार घातांक दोन, आता तीनशे वीस गुणिले पाचचा वर्ग पंचवीस, चारचा वर्ग सोळा, काय काय उरलं वीस आणि पंचवीस लिहून घेतले, वीस गुणिले पंचवीस आता हा शून्य तसाच लिहून घेतला आणि पंचवीस दुणे पन्नास, पाचशे आपलं उत्तर आलंय. तर दोन वर्षानंतर त्या कामावर पाचशे मजूर असतील. ठीक आहे.